नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. RV न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे शिक्षण क्षेत्रातील बालदिनी या उपक्रमाची. नालासोपारा पूर्व संतोष भवन येथील नरवडे हायस्कूलमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू अर्थात भारताचे प्रथम पंतप्रधान यांच्या जयंतीनिमित्त बालदिन उत्साहात साजरा. विशेष म्हणजे यावेळी संस्थेचे अध्यक्ष नरवडे साहेब व सौ नरवडे मॅडम स्वतः उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेचे मुख्याध्यापक श्री राजपूत सर यांनी विद्यार्थ्यांना चाचा नेहरू यांची माहिती देऊन योग्य ते मार्गदर्शन केले व पंडित जवाहरलाल नेहरू यांची कारकीर्द समजावून सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संतोष घरत सर यांनी केले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी बालदिनाबद्दल भाषणे व गीतं गाऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने रंगत आणली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.